हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योत्स्ना तुम्हा सगळ्यांचं आपल्या Indian family in UK या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आहे क्लाउडी डे. समर आला आला म्हणत म्हणत समर कुठे गायब झाला माहिती नाही. आता एक आठवडा झाला जवळजवळ असं क्लाउडी वातावरण चाललं आहे आणि पाऊस पण येतो मध्ये मध्येच. थंडी काही कमी होण्याचं नाव नाही घेते, पण ते काही असलं तरी ना इथे खूप सारे बँक हॉलिडे वगैरे चालू आहे. सो त्याच्यामुळे फनफेअर वगैरे चालू आहेत ठिकठिकाणी. तसंच फनफेअर आज आमच्या समोरच्या पार्कमध्ये सुद्धा लागणार आहे. तर आता सकाळचे 9:30 वाजलेत, ते स्टॉल वगैरे लागतात आहेत. माझ्या पाठी तुम्ही बघू शकतात. तर समियाला म्हणजे चेन नाही पडत आहे की नाही, तर तिची घाई लागली की आत्तापासूनच चल, म्हणजे अजून तरी काही तयारी नाही झाली त्यांची. आताशी स्टॉल लावत आहे, पण ती घरात थांबायला तयार नाही, त्याच्यामुळे आम्ही आलो पार्कमध्ये. समिया हाय कर.
हाय.
तर इकडे अशी तयारी चालू आहे. तर दुपारी 12 नंतर सुरू होणार. काय काय स्टॉल असणार आहे किंवा काय काय राईड असणार आहे, काय काय ॲक्टिव्हिटी असणार आहे ते तर मी तुम्हाला शेअर करेनच. पण आता थंडी भरपूर आहे आणि तुम्ही बघू शकता आज सण नाही आहे, क्लाउडी वातावरण आहे. ते इथे असे स्टॉल लावतात ते. हवा तुम्ही बघू शकतात किती येते. हवेमुळे त्यांना ते खूप डिफिकल्ट जात आहे ते लावण्यासाठी. तर इथे असे सगळेजण स्टॉल लावतात आहे. तर आमच्या घरी एक पॅम्पलेट आलं होतं ज्याच्यामध्ये लिहिलं होतं की इकडे फनफेअर लागणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हीसुद्धा स्टॉल लावू शकता. जर तुम्हाला स्टॉल लावायचा असेल तर आधी इन्क्वायरी वगैरे त्यांची करायची होती. आणि समियाला आता एक आठवड्याची सुट्टी आहे, हो ना समिया स्कूलला, त्याच्यामुळे मज्जाच मज्जा.
आणि मी तिथे फनफेअरमध्ये खूप खेळलं आहे आणि तिथे आपण खेळू, कशी मी खेळते तर बघू आपण.
चालेल. तर आता आम्ही पार्कमध्ये जाऊन आलो आहे. पार्कमध्ये जी तयारी चालू होती स्टॉल वगैरे लावण्याची ती तर तुम्ही बघितलीच, पण आता आम्ही सुरू करणार आहे जेवणाची तयारी. म्हणजे लंचमध्ये काय बनवायचं आमचं डिसाईड झालं की पनीर बनवू, कारण लास्टच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आम्ही पनीर आणलं होतं.
तर पनीरमध्ये आज आम्ही बनवणार आहे पनीर दो प्याजा. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करतेच. शिवाय आज आम्ही खीर पण बनवली आहे. समिया घरी आहे, मग समियाच्या आवडीचं सगळं जेवण आम्ही बनवणार आहे. समियाला खीर आवडते ना? हां, तर आज आपण खीर पण बनवणार आहे. तर मी आता तुमच्याबरोबर शेअर करते पनीर दो प्याजाची रेसिपी आणि then मग आपण जेवल्यानंतर पार्कमध्ये जाऊ. तर इथे तयारी करून घेतली आहे पनीर दो प्याजा बनवण्यासाठी लागणारे साहित्याचे. तर मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर याच्यामध्ये वाटण्यासाठी आपण कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण भाजून घेतलं आहे. जास्त भाजायचं नाही आहे, फक्त थोडंसं ते मऊसर होईपर्यंतच भाजायचं आहे. आणि हे फोडणीसाठी खडे मसाले घेतले.
अण्णा.
रेसिपीचं नाव पनीर दो प्याज आहे, त्याच्यामुळे कांद्याचे असे चौकोनी तुकडे केलेत मोठे मोठे, जेणेकरून ते दिसतील भाजीमध्ये. शिवाय शिमला मिरचीचे पण मोठे मोठे तुकडे केलेत. आणि ते पनीर थोडंसं फ्राय करून घेतलं, जे की पाण्यामध्ये ठेवलं आहे. आणि ते हे पण आपण वाटून घेणार आहे.
पापा,
ह्याच्यामध्ये धने, खसखस, लाल मिरची आणि थोडेसे काजू पण भिजत घातलेले आहेत खाली. तर हे सगळं आता आपण एकत्र वाटून घेऊ. पनीरची कोणती पण भाजी असली की त्याच्यामध्ये बटर टाकलं की एक वेगळाच स्वाद येतो. त्याच्या बटरमध्ये टॉस करून घेऊ आपण शिमला मिरची आणि कांदा थोडासा. जास्त नाही त्याला भाजायचं आहे, थोडंसं टॉस फक्त करायचं.
सांगते.
कांदा पण टॉस करून घेऊ.
किती घेतलं?
त्याच कढईत आपण फोडणी पण देऊन घेऊ. तर आता टाकलं त्याच्यामध्ये तेल, जिरा आणि खडा मसाला टाकला आणि लगेच त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते पण टाकून घेऊ. परत
ते पण तो जळत नाही.
हिंग, हळद, थोडीशी लाल तिखट टाकणार आहे, कारण आमची लाल तिखट थोडीशी तिखट पण आहे आणि आपण वाटणामध्ये पण मिरच्या वाटल्या होत्या. आणि हे धणा पावडर आहे, थोडा गरम मसाला
तिला तिखट पण लागतं.
आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं. ते समिया खाणार असते, म्हणजे एकच भाजी बनते. आम्ही जे खातो ते समिया खाते, त्याच्यामुळे आमचं तिखटाचं प्रमाण जरासं कमीच असतं.
सगळं.
तर ह्याला छान उकळी आली की त्याच्यामध्ये कसुरी मेथी आणि पनीर, बाकीच्या जे भाज्या आपण सॉटे केल्या होत्या त्या सगळ्या ॲड करूया.
एक वाफ फक्त काढायची आणि लगेच गॅस बंद करायचं, कारण ते थोडी क्रंची राहिली पाहिजे कांदा आणि शिमला मिरची म्हणून. आणि अशा प्रकारे आपली पनीर दो प्याजाची ग्रेव्ही तयार आहे. तर आता आम्ही पटपट जेवून घेतो, कारण आम्हाला जायचं कुठे? पार्कमध्ये, है ना? तर आज पार्कमध्ये फनफेअर नाही आहे ॲक्च्युली, ते आहे कम्युनिटी मॅटर्स डे, म्हणजे तिकडे ॲक्टिव्हिटीज होणार आहेत लहान मुलांसाठी. तर त्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी आम्ही जाणार आहे, म्हणून समिया इथे स्वतःच्या हाताने पटपट जेवते, तर मी पण जेवून घेते. तर आजच्या मेनूमध्ये काय मी तुम्हाला दाखवते जवळून.
हे पनीर आहे आणि हे चीज.
काय तर इथे ताटामध्ये आपण घेतले गाजर, पनीर दो प्याजाची भाजी, बघू शकता तुम्ही ते क्रिस्पीनेस दिसतोय म्हणजे त्या भाजीमध्ये. आणि इथे बनवली आहे शेवयाची खीर, जी समियाला खूप आवडते आणि आमच्याकडे सतत बनत असते ती. आणि इथे आहे तिखट डाळ, भात आणि चपाती. साधा सोपा आणि टेम्पटिंग असा मेनू आम्ही आज बनवला आहे. तर आता आम्ही आलो आहे पार्कमध्ये. समियाला काही राहावे ना, तर इथे तुम्ही बघू शकता ट्रॅम्पोलिन वगैरे असं लावलेले आहेत. तर आता आम्ही तिथेच चाललो आहे. आणखीन पण काही काही राईड आहे ते मी तुम्हाला दाखवतेच पुढे.
You going upstairs, you scared? I can. Yay! Yeah, we go! Yeah, we got it.
पाऊस असल्यामुळे गर्दी तर इथे कमी आहे, शिवाय राईड पण कमी आहे, पण त्याच्यातही मुलं एन्जॉय करतात आहे. आणि इथे समिया आणि तिचा फ्रेंड वाट बघतात, आता त्यांचा नंबर येणार आहे फाईव्हसाठी.
तर इथे आता सेफ्टी खूप इम्पॉर्टन्स असते म्हणून ते दोघांनासुद्धा हेल्मेट घातलेले आहे. ॲक्च्युली हा गेम आहे तो मोठ्या मुलांसाठी आहे जरासा, पण इथे लहान मुलांना नाही नाही बोललं जात, कारण त्यांना रडवायचं नसतं, म्हणून समिहाला आणि तिच्या फ्रेंडलासुद्धा चान्स दिलेला आहे. समिहा, ते दोघेही लहान असल्यामुळे ते फाईट करण्याच्या आधीच खाली पडतात.
तर 3 वेळा समोरच्याला खाली पडलं की समोरचा जिंकणार असा गेम आहे. तर समियाने फर्स्ट टाइम तो पाडलेला आहे त्याला, आता बघू. लहान असल्यामुळे समोरच्याने पाडण्याची पण गरज नाही, ते स्वतःहूनच पडतात आहे, म्हणून पाठीमागे त्या दोघांना सुद्धा पकडले. आणि इथे तो समोरचा 3 वेळा पडून झाला, त्याच्यामुळे या गेममध्ये समिया विनर झाली.
तर इथे एक स्टॉल लावलेला आहे ज्याच्यामध्ये लहान मुलं त्यांची क्रिएटिव्हिटी दाखवू शकतात. Very nice. आणि समियाने इथे बटरफ्लाय बनवलंय. तर इथे स्टिकर, स्केच पेन, पेपर वगैरे सगळं त्यांनी लावून ठेवलेलं आहे. हे काय बनवतेय समिया?
मी तुझं पिक्चर बनवते.
हो, हे काय करतेस?
मी अरिझोनाचा पिक्चर बनवते.
अच्छा, हे कार्ड आहे, त्याच्यावरती विश लिहून इथे एक ट्री लावलेला आहे, त्याला बांधायचं.
हां, तर समिया इथे गेम खेळते. सॉक्समध्ये काय वस्तू आहे ती गेस करायची आहे फील करून आणि जिंकल्यानंतर इथे प्राईज भेटणार आहे. तर तिने आतापर्यंत दोन बरोबर ओळखले तीनपैकी. तर समियाने दोन गेस केले, त्याच्यामुळे तिला प्राईज भेटणार आहे. सो प्राईजमध्ये तिने लॉलीपॉप घेतला. इकडे 1 2 3 कुठे पण टाकू शकते. 1 2 3 4 कुठे पण. ओ, what this?
Do you think they're real?
तर पाऊस आला म्हणून आम्ही धावत धावत घरी आलो. समियाने तर किती मज्जा केली तुम्ही पाहिलंच. तर तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.